आतून जाळीदार आणि वरून कुरकुरीत असे आज आपण गुळाचे अनारसे बनवणार आहोत. त्यासाठी इथं 1 किलो रेशनचे तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ निवडून स्वच्छ पाण्याने धुवून 3 दिवस तांदूळ आपल्याला भिजत घालायचे आहेत. 3 दिवस रोज आपल्याला तांदळातलं पाणी चेंज करायचं आहे. चौथ्या दिवशी आपले तांदूळ छान भिजलेले आहेत. आता की नाही हे तांदूळ कॉटनच्या कपड्यावरती की नाही एक 20 ते 25 मिनिटं मी फॅनच्या हवेखाली सुकायला घालणार आहे. उन्हामध्ये सुकायला घालायचे नाहीत. आता की नाही या तांदळाचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत आणि चाळणीने चाळून घेते. आता हे पीठ जे आहे ना आपण मोजून घेणार आहोत. 4 वाटी तांदळाचं पीठ भरलेलं आहे, तर त्याच वाटीच्या मापाने आपण आता गुळाचा वापर करणार आहोत. 4 वाटी पीठ आहे तर 2 वाटी मी बारीक चिरून घेतलेला गूळ वापरलेला आहे. इथं चिक्कीचा गूळ वापरायचा नाही किंवा गूळ पावडर वापरायची नाही, साधा गूळ वापरायचा. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरला थोडंसं पल्स मोडवरती की नाही हे पीठ मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून छान असं पीठ तयार होईल. आता जे हे पीठ आहे ना 2 ते 3 दिवस फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहे मी हवाबंद डब्यामध्ये. याची जर पूर्ण तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर फोटोच्या खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करा, पूर्ण रेसिपी तुम्हाला पाहता येईल. 2 दिवस झालेले आहेत, पीठ छान फर्मेंट झालेलं आहे. आता इथे पॉलिथिनला तेल लावून घेतलेलं आहे आणि अनारसे बनवून घेते बघा इथे मी. आता याला तळून घेऊयात. बारीक गॅसवरतीच आपल्याला अनारसे तळायचे आहेत, एकाच बाजूने तळायचे, वरून फक्त तेल घालायचं आहे. अनारशामधलं तेल पूर्ण निथळून घ्यायचं आहे. खूप छान असे अनारसे तयार झालेले आहेत.